नमस्कार, आज आपण PeakVant 00 49 32 बद्दल बोलणार आहोत. फुलोरा आणि फळधारणेच्या काळात हे खत पिकांचं उत्पन्न आणि त्यांची गुणवत्ता कशी सुधारतं, हेच आपण आजच्या विश्लेषणात समजून घेणार आहोत.
बघा, प्रत्येक शेतकऱ्यासमोर हा एक मोठा प्रश्न असतो, नाही का? पिकाची जी प्रजननाची अवस्था असते ती खूप नाजूक आणि महत्वाची असते. याच काळात जर फुलांची गळती झाली तर त्याचा थेट परिणाम आपल्या उत्पन्नावर होतो. मग यावर उपाय काय? चला शोधूया.
आणि याच मोठ्या आव्हानावर एक अचूक उपाय म्हणून आपल्या समोर येतं PeakVant 00 49 32. हे दुसरं तिसरं काही नाही, तर एक असं विशेष फवारणी खत आहे जे खास करून पिकाच्या याच महत्त्वाच्या अवस्थेसाठी तयार केलं गेलं आहे.
याची खरी ताकद आहे ना, ती याच्या अनोख्या फॉर्म्युलेशनमध्ये दडलेली आहे. म्हणजे 0% नायट्रोजन, 49% फॉस्फरस आणि 32% पोटॅशियम. आता हे जे आकडे आहेत 0, 49, 32, हे इतके महत्वाचे का आहेत? चला जरा खोलात जाऊन समजून घेऊया.
सुरुवात करूया 49% फॉस्फरसपासून. फॉस्फरसचं एवढं जास्त प्रमाण म्हणजे पिकाला एक स्पष्ट सिग्नल मिळतो की आता प्रजननाची अवस्था सुरू करायची आहे.
सोप्या भाषेत सांगायचं तर जास्त फॉस्फरस म्हणजे जास्त आणि निरोगी फुलं. आणि तुम्हाला तर माहितीये, जेवढी चांगली फुलं तेवढं चांगलं उत्पन्न. फुलांची संख्या वाढली की फळांची शक्यता आपोआप वाढते.
आता वळूया पोटॅशियमकडे. पोटॅशियमला आपण फळांच्या गुणवत्तेचा राजा म्हणू शकतो. बाजारात चांगली किंमत मिळवून देणारी फळं तयार करण्यात याचा मोठा वाटा असतो. याच पोटॅशियममुळे फळांचा आकार सुधारतो, त्यांना छान रंग आणि चमक येते आणि त्यांचा टिकाऊपणाही वाढतो. म्हणजे बाजारात आपल्या मालाला चांगली किंमत मिळायलाच हवी.
आता या फॉर्म्युलेशनमधल्या शून्याबद्दल बोलूया. 0% नायट्रोजन हा काही अभाव नाही, तर हा एक खूप विचारपूर्वक घेतलेला निर्णय आहे.
आता बघा, या टप्प्यात नायट्रोजन का नको? कारण नायट्रोजन म्हणजे काय? झाडाची शाखीय वाढ, म्हणजे पानं आणि फांद्या वाढणार. पण आपल्याला काय हवंय? फुलं आणि फळं. म्हणून 0 नायट्रोजनमुळे झाडाची सगळी शक्ती थेट फळं बनवण्यावर लागते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फुलांची गळती थांबते.
ठीक आहे, फॉर्म्युला तर एकदम परफेक्ट आहे, पण हे महत्वाचे पोषक तत्व पिकाच्या आतपर्यंत प्रभावीपणे पोहोचतात तरी कसे? आणि इथेच खरी जादू आहे फर्टिव्हॅन टेक्नॉलॉजीची. हे एक असं प्रगत तंत्रज्ञान आहे जे पानांवरच्या नैसर्गिक अडथळ्यांना पार करून पोषक तत्वांना थेट वनस्पतीच्या आत पोचवण्याचं काम करतं.
याचा सरळ सरळ अर्थ असा की आपण केलेली प्रत्येक फवारणी वाया जात नाही. पोषक तत्व वेगाने आणि जास्त प्रमाणात शोषली जातात आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा पिकाला मिळतो.
बरं, मग हे वापरायचं कधी? तर सर्वोत्तम परिणामांसाठी फुलोरा लागण्यापूर्वी, फुलोऱ्याच्या अवस्थेत, फळधारणेच्या वेळी आणि फळांच्या सुरुवातीच्या वाढीच्या काळात या चार महत्त्वाच्या टप्प्यांवर याचा वापर करायचा आहे.
हे उत्पादन डाळिंब, द्राक्ष, आंबा, टोमॅटो यांसारख्या जास्त भाव मिळवून देणाऱ्या पिकांसाठी तर खूपच फायदेशीर आहे. खरं तर बहुतेक फळ पिकांसाठी आणि बागायती पिकांसाठी हे एक उत्तम पर्याय आहे.
आता येतोय सर्वात महत्त्वाचा प्रश्न. हे सगळं केल्यावर शेतात नेमके काय बदल दिसतील? शेतकऱ्याला याचा काय फायदा होणार?
याचे परिणाम अगदी स्पष्ट आहेत. फुलांची गळती कमी होते, फळधारणा सुधारते, फळांचा आकार आणि गुणवत्ता वाढते. एवढंच नाही तर झाड जास्त निरोगी आणि कोणत्याही ताणाला तोंड देण्यासाठी अधिक सक्षम बनतं.
आणि खरं तर हेच या उत्पादनाचं सार आहे. पिकाच्या प्रजननाच्या अवस्थेत त्याला ज्या गोष्टींची गरज असते, म्हणजे अधिक फुलं, चांगली फळधारणा आणि दर्जेदार उत्पादन, ते सगळं पुरवण्याचं काम PeakVant 00 49 32 करतं.
जाता जाता एक विचार नक्की करा. जर चांगल्या कापणीची गुरुकिल्ली वनस्पतीला योग्य वेळी योग्य पोषक तत्वे देणं असेल, तर ही अचूकता साधली नाही तर त्याचं किती मोठं